नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका प्रेक्षकांमध्ये आवडती मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केले आहे. या मालिकेत येणाऱ्या ट्विस्टमुळे ही मालिका नेहमीच चर्चेत असते. या मालिकेत सध्या एक धक्कादायक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यात असं दिसत आहे की दिशा ही किर्लोस्करांच्या घरी येते. तिला पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. तसेच ती अहिल्यादेवीला म्हणते, आदित्य जर इथे आला तर तो तुझा, नाही तर तो देवाचा. हे दिशाचं वाक्य ऐकताच सर्वांना धक्काच बसतो आणि किर्लोस्कर कुटुंब प्रचंड घाबरताना पाहायला मिळत आहे. आणि अहिल्यादेवी ही आदित्यला फोन करायला सांगते. दिशा फोनचं नाटक करत अहिल्यादेवीला म्हणते, हॅलो अहिल्या मॅडम, मला एक डेड बॉडी सापडली आहे, ओळख पटवण्यासाठी याल का? हाच प्रोमो पाहून दिशा आदित्यचा काटा काढणार आहे. तसेच आदित्यचा मृत्यूही या मालिकेत ते दाखवू शकतात. तर मंडळी, तुम्हाला पारू ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.